निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांची शिवसेना खासदारांसोबत चर्चा झाली आहे आणि शिवसेना खासदार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा सुद्धा झाली आहे. निवडणुकीसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या खासदारांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि महायुतीसमोर 45 जागा जिंकायचं लक्ष दिलंय आणि त्यानुसार काम करण्याच्या सूचना त्यांनी खासदारांना दिल्या. तर निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि सगळ्याच पक्षांनी कंबर कसलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शिवसेना खासदारांसोबत चर्चा केल्याची माहिती समोर येते. शिवसेना खासदार आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या समोर चर्चा झाली आहे, यांच्यासोबत चर्चा झाली आहे. तर महायुतीसमोर 45 जागा जिंकायचं लक्ष आहे. मुख्यमंत्र्यांनी खासदारांना काय सूचना केल्या ते आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणुकीसंदर्भात एनडीए सोबत सकारात्मक चर्चा झाली. बदलत्या परिस्थितीवरून राजकीय निर्णय घेणार असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. पक्षाचं हित माझ्यासाठी सर्वतोपरी असल्याचं मत सुद्धा मुख्यमंत्री eknath shinde यांनी व्यक्त केलं. माध्यमांमध्ये आरोप करणाऱ्या महायुतीच्या नेत्यांसोबत वरिष्ठ चर्चा करणार आहेत. काही महायुतीच्या नेत्यांबद्दल भाजपा पक्ष श्रेष्ठींसोबत मुख्यमंत्री स्वतः बोलणार आहेत. जागा वाटप सर्वांच्याच संमतीने आणि सन्मानाने होणार असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. कुणीही माध्यमांना प्रतिक्रिया देताना आधी वरिष्ठांशी चर्चा करा अशा आशयाच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्यात. तर महायुतीमध्ये वाद आहेत असा मेसेज जाणारे विधानं सुद्धा टाळण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी खासदारांना केलंय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, आपण पाहतोय निवडणुका आहेत, त्या तोंडावर काय काळजी घ्यायची अशा सूचना, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आणखी काय झालं या चर्चेदरम्यान?
ही चर्चा अत्यंत महत्त्वाची होती, कारण या चर्चेमध्ये कोण लढणार कोण नाही लढणार याची कल्पना जी आहे ती पुसटशी किंवा एक अप्रत्यक्षरित्या त्या खासदारांना कल्पना देण्यात आल्याची माहिती मिळते. याच्यासोबत कसं सध्याची परिस्थिती हाताळायची याबाबतच्या सूचना दिल्या. आपण बघितलं की सगळ्या जो काही पसारा आहे त्याचं सगळ्यात शेवटचं जे आपण ज्याला अल्टिमेट एम जे म्हणतो ते म्हणजे मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचं, देशामध्ये 400 पार करायचं आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातला वाटा जो आहे तो 45 पारचा वाटा आहे, तो वाटा कुठेतरी उचलायचा आहे, या सूचना दिल्या. गेल्या काही दिवसांपासून महायुतीच्या नेत्यांमध्ये विसंवाद पाहायला मिळत आहेत. म्हणजे नवनीत राणा असो, त्यांच्या विरोधात अभिजित अडसूळ सातत्याने टीका करतायत. नुसती टीका नाही तर कडक शब्दात टीका करतायत. विरोधी पक्षाचे नेते सुद्धा इतक्या स्पष्ट शब्दात टीका करत नाहीयेत. त्यामुळे अशा पद्धतीचे वाद टाळावेत. कुठेतरी पक्षांतर्गत वाद आहेत, महायुतीत वाद आहेत असा मेसेज जाईल अशा पद्धतीची विधानं जी सातत्याने केली जात आहेत, विजय शिवतारे असतील, अभिजित अडसूळ असतील, यांनी ती विधानं टाळावी.
सगळ्यांनी एकत्र राहावं, अशा आणि अनेक गोष्टी ज्या आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून दाखवल्या त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितली. आज मुख्यमंत्री संध्याकाळी दिल्लीला जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्या आधी खासदारांची पूर्ण 13 खासदारांपैकी 7 ते 8 खासदार उपस्थित होते, त्यामुळे बहुसंख्येने खासदार उपस्थित होते असं आपण म्हणू शकतो. या खासदारांशी त्यांनी संवाद साधला. मात्र नुसता संवाद नव्हता, तर या खासदारांना कोणी लढणार कोण नाही लढणार, कोणाचा पत्ता कट होणार तर कोणाला तिकीट पुन्हा मिळणार याचे संकेत जे आहेत ते मुख्यमंत्र्यांकडनं स्पष्टपणे दिले गेल्याचं म्हणते. अधिकृतरित्या त्यांनी सांगितलं नसलं तरी मुख्यमंत्र्यांचे बोलणे माफ करा, असे स्पष्ट संकेत जे आहेत ते दिले गेलेले आहेत.
नक्कीच पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.